आज आपण बनवणार आहे पुलाव राईस. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा कसं आहे, कसं बनवतो कसं नाही. लाईक करा, कमेंट करा, शेअर. हे बघा, आपण इथं मिरची कट करून घेतली. इथं आपल्या बनवायचा फुलवा. मिरची घेतलेली, फ्लोर घेतलेली, वाटाणा घेतलेला आहे, इथं टमाटर घेतलेले आहे. हे बघा, इथं खडी मसाला घेतले, चक्रीफूल घेतलेले, लवंग घेतलेली, मिरे घेतलेले, दालचिनी घेतलेली, तेजपत्ता घेतलेला. तेल टाकून घेतलेलं आपण. आलं लसूण, जिरे टाकले आपण, खडी मसाला टाकून घेतले, मिरची टाकली कट केली, टाकू. टमाटर टाकून घेतले आपण त्यात. इथं आपण तांदूळ टाकून घेऊया. पाणी टाकून घेतले आता. मीठ टाकून घेऊ आपण. आपल्याला ह्यात वाटाणा टाकायचं राहिलेलं आहे. शिजून आता आपण वाटाणा टाकून घेऊ. हे बघा, आपला पुलाव झालेला आहे. त्यात आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची. हे बघा, आपला पुलाव राईस झालेला आहे. कसं झालं ते सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.